All India Union Bank Officers Association आणि All India Union Bank Employees असोसिएशनच्या वतीनं बँकेच्या उच्च व्यवस्थापनाच्या एकाधिकारशाही आणि हुकुमशाही पद्धतीच्या विरोधात औंध येथील मुख्य कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. आजच्या आंदोलनात ए I U B O एफच्या वतीनं कॉम्रेड अमोल खोत, कॉम्रेड निलेश महाजन, कॉम्रेड धोंडीराम गायकवाड तसेच कॉम्रेड पांडुरंग मालदार, कॉम्रेड महेंद्र ताटे व कॉम्रेड केदार शेटे यांनी मार्गदर्शन केलं. यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. युनियन बँक ऑफ इंडिया या देशातील अग्रणी बँकेत बँकेचे उच्च व्यवस्थापन अतिशय हुकुमशाही व एकाधिकारशाही पद्धतीने कार्य करत आहे. बँकेमध्ये हेतुपुरस्सर दोन वर्षापासून नोकर भरती थांबवली आहे. बँकेच्या शाखास्तरीय वस्तुस्थितीची दाहकता दुर्लक्षित करून बाह्य मानव संसाधन सल्लागारांच्या चुकीच्या सल्ल्यानुसार निर्णय व धोरणे एकतर्फी लादले जात आहेत, ज्यामुळे बँकेच्या दैनंदिन कामकाज व कार्यक्षमतेवर परिणाम होऊन बँकेला अपयश आले आहे. बँक व्यवस्थापन ग्राहकांना डिजिटल व्यवहारासाठी आवश्यक कार्यप्रणाली न पुरवता जबरदस्तीने डिजिटल बँकिंग प्रणाली लादत आहे. यामुळे ग्राहकांच्या आर्थिक व्यवहारावर विपरीत परिणाम झाले आहेत. शाखांमध्ये दैनंदिन कामकाजासाठी लागणारे आवश्यक कर्मचारी संख्या न पुरवता व्यवस्थापन कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त योजना न पूर्ण होणारे व्यवसाय लक्ष जाणीवपूर्वक लादत आहे. यांचा परिपाक म्हणजे ग्राहक सेवा एकदम विस्कळीत झाली आहे व सोबतच बँक कर्मचारी यांचे बँकिंग व कौटुंबिक आयुष्य धोक्यात आले आहे. व्यवस्थापनाच्या सदर अनागोंदी कारभाराविरोधात A I U B O F व A I O B E A या दोन्ही संघटनांनी व्यवस्थापनाला विचारणा करण्यासाठी दोन वर्षापासून वेळोवेळी द्विपक्षीय बैठका घेतल्या, परंतु बैठकींमध्ये संघटनांना विश्वासात देऊन सुद्धा व्यवस्थापन आपला शब्द न पाळता हुकुमशाही कार्यप्रणाली पुढे रेटत आहे. व्यवस्थापकीय संचालक मॅडम व कार्यकारी संचालक यांच्या अडेलतट्टू स्वभावामुळे शंभर वर्षापेक्षा जास्त वर्षाचे उज्ज्वल भविष्य असलेल्या बँकेचे अस्तित्व धोक्यात आले आहे. बँक ग्राहक व कर्मचारी यांच्या भविष्याचा विचार करून पुणे येथे A U B O F कर्मचारी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. यानंतर चोवीस सप्टेंबर रोजी केंद्रीय कार्यालय मुंबई येथे महामोर्चाचे आयोजन करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
All India Union Bank Officers Federation आणि All India Union Bank Employees Association यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही आमच्या केंद्रीय व्यवस्थापनाच्या विरोधात आंदोलनाचा पायंडा उचललेला आहे. याचं कारण असं आहे की गेल्या दोन वर्षापासून आमच्या व्यवस्थापनाने वेगवेगळ्या पद्धतीने आमच्या सर्व स्टाफ सदस्यांवरती वेगवेगळ्या पद्धतीचे अत्याचार करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आणि त्यानिमित्ताने जे एक कार्यसंस्कृती किंवा कार्यपद्धती बिघडवण्याचा कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे, याच्याविरुद्ध आमचं हे आंदोलन आहे. याच्यापूर्वीसुद्धा या दोन वर्षामध्ये आम्ही वेळोवेळी दोन्ही संघटनांच्या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना केल्या होत्या, त्यांच्याशी आम्ही विनंती केलेली होती, परंतु दोन सप्टेंबर रोजी आम्ही त्यांना एक लेखी सूचना दिली होती की सदर सर्व गोष्टींवरती आपण एकत्र बसून चर्चा करूया आणि चर्चेसाठी तुम्ही तयार राहा. तर नऊ सप्टेंबरला केंद्रीय व्यवस्थापनाने आम्हाला केंद्रीय कार्यालय मुंबई येथे चर्चेसाठी बोलवलं आणि बोलवल्यानंतर आम्हाला दोन्ही संघटनांना असं सांगितलं की आम्ही दोन्ही संघटनांशी वेगवेगळे चर्चा करू, एकत्र चर्चा करणार नाही. तर आमचं हेच म्हणणं आहे की बाबा आमच्या दोन्ही संघटनांचे अडचणी एक आहेत, प्रॉब्लेम्स एक आहेत, तर एकत्र चर्चा व्हावी. तर केंद्रीय व्यवस्थापनाने या सर्व आमच्या मागण्यांना केराची टोपली दाखवल्यामुळे आम्ही दिनांक अकरा सप्टेंबरपासून ते दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आंदोलनाचा पाय पडघा उचललेला आहे. यामध्ये आम्ही व्हॉट्सअप ग्रुप एक्झिट करणे, त्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रीय कार्यालयांच्या समोर आमचे धरणे आंदोलन करणे, त्यानंतर आमच्या झोनल ऑफिसेससमोर आंदोलन करणे, त्यानंतर आम्ही येणाऱ्या चोवीस तारखेला म्हणजे उद्या की आमचे केंद्रीय कार्यालय मुंबई येथे आमचं आंदोलन करणार असून दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी आम्ही देशव्यापी संप पुकारलेला आहे. आणि या संपाचं आमचं कारण एकच आहे की आम्ही बँकेच्या व्यवसायाच्या विरोधात नसून आम्ही बँकेमध्ये जे केंद्रीय व्यवस्थापन विषारी कार्यसंस्कृती लावून आणण्याचा प्रयत्न करतोय त्याच्याविरुद्ध हा आमचा लढा आहे. आमच्या मागण्या ह्या आमचा पगारवाढ किंवा आमच्या कुठल्याही वित्तीय गोष्टींशी नसून आमचा लढा ही शंभर वर्षापासूनची जी बँक आहे याची जी काही संस्कृती आहे या संस्कृतीला जपण्यासाठीचा हा लढा आहे. यामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून, गेल्या सात वर्षापासून आमच्या व्यवस्थापनाने हाऊसकीपर व शिपायांची भरती केलेली नाही, त्याच्यामुळे बराचसाच त्रास आमच्या ग्राहकांना सुद्धा होत आहे आणि यातून आमच्या ग्राहकांना सोयासुविधा न मिळाल्यामुळे आमचा बिझनेस लॉस होत आहे. तसेच अधिकारी वर्गाची सुद्धा योग्य इतकी भरती न झाल्यामुळे आम्ही बऱ्याचशाच अडचणींना सामोरे जात आहे. तसंच अनावश्यक खर्च हा सुद्धा होत आहे. आणि ह्या सर्व गोष्टींसोडून आमची मागणी अशी आहे की बाबा जो काही द्विपक्षीय करार झालेला आहे या द्विपक्षीय कराराचं पालन व्हावं आणि आपण बँकेच्या वृद्धीसाठी एकत्र सर्वांनी पुढे यावं आणि बँकेमध्ये जी विषारी कार्यपद्धती आणण्याचा प्रयत्न आहे ते इथंच थांबवावं. कारण या व्यवस्थापनाने जेव्हा जेव्हा आम्ही सूचना मांडल्या त्या त्या वेळेला आमच्यातील सदस्यांवरती ट्रान्सफर असू देत किंवा त्यांच्यावरती इन्क्वायरीज असू देत याच्या माध्यमातून त्याचा शस्त्र म्हणून वापर केला आणि आमच्यातील सदस्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या या दोन हजार चोवीसची जी ट्रान्सफर प्रोसेस झाली यामध्ये महिला वर्ग, फिजिकली चॅलेंज असणारे आमचे स्टाफ सदस्य तसेच इतरही काही अना अनावश्यक अशा ट्रान्सफर्स केल्या गेल्या आणि त्यामुळे आम्ही फार त्रास सहन केला आणि या त्रासाच्या विरोधात हा आमचा लढा आहे आणि म्हणून आम्ही इथे हे धरणं आंदोलन धरलेलं आहे.
करो, बात करो, बात करो, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. अरे लड़के लेंगे हमारे हक, भूलो मत, भूलो मत, लड़के लेंगे हमारे हक, भूलो मत, भूलो मत. लिपिक भरती लिपिक भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ऑफिसर भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ऑफिसर भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सबस्टाफ भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सबस्टाफ भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. टेम्पररी लोकांना कायमस्वरूपी केलेच पाहिजे, केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मजूरा हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मेरे बहना हल्ला, मेरे भाई हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. युनियन बँक एमडी सीईओ होश में आओ, होश में आओ, होश में आओ. युनियन बँक एमडी सीईओ होश में आओ, होश में आओ, होश के बात करो, बात करो, बात करो, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. कल भी हम भी हम जीते थे, आज भी हम जीतेंगे. हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो. हमसे जो टकराएगा टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. Union Bank management down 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 down, Union Bank management down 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 down. जिंदाबाद जिंदाबाद, हमारी यूनिटी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, हमारी यूनिटी जिंदाबाद, जिंदाबाद. हम सब एक है, हम सब एक है.